Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्वी-मोघन रस्त्यावर गुप्त माहितीवरून अवैध मार्गाने लाकडाची तस्करी, टाटा टेम्पोसह मुद्देमाल पकडला, पोलिसात गुन्हा दाखल. धुळे वन विभागाकडून काल 15 सप्टेंबर 2025 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून आर्वी-मोघन रस्ता दरम्यान टाटा कंपनीचे 609 वाहन नंबर MH 39 C 7110 सफेद रंगाच्या वाहनावर सफेद रंगाची ताडपत्रीचे आवरण झाकलेल्या वाहनात अवैधरित्या नीम व इतर प्रजातींचे लाकूड मुद्देमाल विना शिक्क्याचा व विना परवाना लाकूड माल भरून वाहतूक करताना मिळून आला. अंदाजे रक्कम 1,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल वाहन लाकूड मालसह जप्त करून प्रथम गुन्हा रिपोर्ट क्रमांक 3325 जारी करण्यात आला. क्रमांक 33/2025 जारी करण्यात आला. सदर कारवाई वनसंरक्षक धुळे माननीय नीनू सोमराज, उपवनसंरक्षक साहेब प्रादेशिक धुळे माननीय मोहन नायकवडी, विभागीय वन अधिकारी साहेब दक्षता धुळे माननीय राजेंद्र सदगीर, सहाय्यक वनसंरक्षक साहेब धुळे माननीय सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली गस्ती पथक स्टाफ धुळे यांनी केले. सदर कार्यवाही आशुतोष बच्छाव, वनक्षेत्रपाल गस्ती पथक दीपक जाधव, वनपाल किशोर पवार व डपासे वनरक्षक गस्ती पथक साहेबराव भदाणे, पोलीस नाईक यांच्या पथकाने केली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.